लोकसभा निवडणुकीच्या निकालाची तारीख जशी जवळ येईल तशी कोण विजयी होणार याविषयी उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आपलाच उमेदवार विजयी होणार यावर दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये पैजा रंगले असून पोलिसांना चकवा देत कोल्हापूरच्या दोन्ही जागांवर सट्टा बाजारातील उलाढाली जोरात सुरू आहे. जिल्ह्यातील कोल्हापूर व हातकणंगले या दोन लोकसभा मतदारसंघात सात मे रोजी मतदान झालं. आता तारीख वीस आणि राज्यातील लोकसभा निवडणुकीतील शेवटच्या टप्प्याचं मतदान होत आहे. या निवडणुकीची मतमोजणी चार जून रोजी होत आहे. निकालाची तारीख जवळ येईल तशी उत्सुकता ताणू लागली आहेच, पण त्याचबरोबर कार्यकर्त्यांची धाकधुकी वाढू लागली आहे. कोल्हापूर मतदारसंघात तेवीस उमेदवार रिंगणात असले तरी खरी लढत विद्यमान खासदार महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक व काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्यातच आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सत्तावीस उमेदवार रिंगणात असले तरी विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्यासमोर महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर व माजी खासदार राजू शेट्टी यांचं आव्हान आहे. या मतदारसंघात गेल्या निवडणुकीत वंचितच्या उमेदवाराला पडलेल्या मतांमुळे निकाल फिरला होता. यावेळीही वंचितकडून रिंगणात असलेले डी सी पाटील किती मतं घेणार त्यावर त्या मतदारसंघाचा निकाल अवलंबून आहे. मतदान होऊन अठरा दिवस झाले तरी केंद्रनिहाय मतदानाची अधिकृत आकडेवारी जाहीर झालेली नाही. याबाबत निवडणूक आयोगाकडून प्रशासनानं खुलासा मागवला आहे. पण मतदानादिवशी उपस्थित उमेदवार प्रतिनिधींकडून गावनिहाय मिळालेल्या मतांच्या आकडेवरून आकडेवारीवरून विजयाचं गणित बांधलं जात आहे. मतदानानंतर लगेच तशी आकडेमोड करून किती मतांनी आपला उमेदवार विजयी होईल याचे आडाखे बांधले गेले. आता राज्यातील निवडणुकीचे सर्वच टप्पे संपल्यानंतर पुन्हा एकदा जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघात आकडेमोड सुरू झाली आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी रमणमळा परिसरातील शासकीय गोदामात तर हातकणंगलेची मतमोजणी राजाराम तलाव परिसरातील गोदामात होणार आहे. या दोन्ही ठिकाणी केंद्रीय राखीव दलाच्या पोलीस बंदोबस्तात मतदान यंत्र ठेवण्यात आली आहेत. या परिसरात चोवीस तास पोलिसांचा खडा पहारा असून मतदान यंत्र ठेवलेल्या परिसरात कुणाला सोडलं जात नाही. या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्याची नजर आहे. मतदान यंत्र ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमबाहेर पोलिसांचा चोवीस तास खडा पहारा आहे. तरीही उमेदवारांकडूनही दोन्ही ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांचा राबता ठेवण्यात आला आहे. रमणमळा परिसरात तर एका उमेदवारांनी चोवीस तास स्वतःच्या खर्चातून सुरक्षा रक्षकच तैनात केले आहेत. याशिवाय दर चार तासांनी वेगवेगळ्या कार्यकर्त्यांची नियुक्ती या परिसरात करण्यात येते आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.